नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे काही अडचणीमुळे पीक विमे भरण्यात आले नव्हते त्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण पीक विमा भरण्यासाठी मुदतवाढ ही देण्यात आली आहे. त्या संदर्भातच जी आरसुद्धा प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर तुम्ही ते जी आरमध्ये बघू शकता. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस पर्यंत मुदत मुदतवाढ देण्याबाबतचे हे परिपत्रक दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आले आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप दोन खरीप हंगाम दोन हजार चोवीस यासाठी अंतिम मुदतवाढ ही पंधरा सात दोन हजार चोवीस अशी निश्चित करण्यात आली होती. तथापि शेतकऱ्यां शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी होण्यासाठी येणाऱ्या अडचणी विचारात घेऊन योज योजनेत सहभागी होण्यासाठी पुरेसा कालावधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक दोन येथील पत्रान्वये दिलेल्या मान्यतेस अनुसरून प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना आता पीक विमा भरण्यासाठी एकतीस सात दोन हजार चोवीस पर्यंत ही मुदतवाढ देण्यात आली आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंतही पीक विमा भरला नव्हता त्या शेतकऱ्यांनी आता एकतीस तारखेच्या आत हा आपला पीक विमा हा भरून घ्यावा. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.